गोष्टीमध्ये भरती होऊ शकेल तर आपण नक्की मला सांगाल, कारण मी स्वतः एक स्विमिंगचा प्लेअर आहे. मी त्याला स्विमिंग शिकू शकतो. मी त्या डिपार्टमेंटला होतो म्हणून त्याच्या काही नोट्स ज्या आहे, काय काय रिटर्नमध्ये येते किंवा त्याला सर्टिफिकेट कसं काय प्राप्त करून द्यायचं, ही पूर्ण मी त्याला मदत करेन. इतकंच नाही, कोणत्या ग्रामीण भागातला जर मुलगा आहे, त्याची राहायची जेवायची जर व्यवस्था नसली तर निखिल भाऊचे जे गुरु आहे, मार्गदर्शक आहे शिवाजी चौधरी, तिथे आम्ही त्याची राहायची आणि जेवायची पण व्यवस्था करतो. त्याने काही महिन्याला पैसे दिले पाहिजे हे पण कंपल्सरी नाही आहे. त्याला जितकं शक्य असलं तो देऊ शकतो, नाही दिलं तरी त्याला पॉसिबल आहे. इथे माझे मित्र आकाशजी मांदडे उपलब्ध आहे, ते माझे शारीरिक प्रशिक्षक आहे. आमचं रिटर्नचं पण आहे, फिजिकलचं पण आहे. तर खरोखर, कारण की डिफेन्सचं असं एक फील्ड आहे साहेब की याच्यामध्ये तुम्हाला जे म्हणतात की काही करप्शनची आवश्यकता नाही, अपना दम दिखाओ मैदान में और भरती हो. तर नक्की ह्या फील्डमध्ये मी आहे, तर नक्की मी तुम्हाला मदत करू शकतो. आणि मी पण एक सामाजिक याच्यामध्ये नेहमी वावरत असतो, कारण की मी बॉर्डरवरून एक पेनॉल्टी लाईफ बोनसमध्ये लाईफ मी जगत आहे. मी देशासाठी शहीद झालेलो आहे, मला परमेश्वराने बोनस लाईफ दिलेला आहे आणि इथे पुन्हा पाठवलेला आहे. म्हणून मी डिसाईड केला, मी निर्णय घेतला की माझं जीवन हे मी समाजासाठी, देशासाठी मी समर्पित केलेलं आहे. आणि खरोखर मंगलाताईंचं तर जितकं पण कौतुक केलं तितकं कमीच आहे, कारण ते आता सेटल होण्याच्या मार्गावर आहे. त्यांना हा कार्यक्रम वगैरे ज्येष्ठ नागरिकांना बोलवण्याची काही पण आवश्यकता नव्हती. त्या सर्वांसोबत कॉन्टॅक्ट करून फक्त स्वतःसाठी जीवन जगू शकतात. पण त्या जे काही अर्निंग करत आहे ते आता पण ज्येष्ठ नागरिकांसाठी खर्च करतात काही पैसा, किंवा ज्येष्ठ नागरिकाला काही अडचण आली त्या इथंच नाही, त्यांचं काम हे नागपूरमध्ये आहे, शिर्डीमध्ये पण त्यांनी एक चांगला ग्रुप बनवलेला आहे. आणि जशी त्यांना संधी भेटते ते पूर्ण महाराष्ट्रभर ते दौरा करत राहतात. आपण मंदिरामध्ये दानपेटीमध्ये नेहमी पैसा टाकतो, पण जे जिवंत लोक जिवंत लोकांसाठी काम करतात त्या लोकांना नक्कीच आपण सहयोग करायला पाहिजे. मी पण माझ्या परीने मी मंदिरात दान नाही देईल, पण अशा लोकांना मी खरोखर माझी फुल नाही फुलाची पाकळी द्यायचा प्रयत्न करत असतो. मी आपण सर्वांना पण म्हणत असतो की.